माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. हे सगळं चार महिने तमाशा उभा करून ह्यातला एवढा अनुभव आणि आजही तुम्हा तमाशातले सगळे मित्र तुमच्याबरोबर आहेत.
हो.
मला महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की हे करताना तुमच्या सौभाग्यवतींचं नाव काय ते एक तर महाराष्ट्राला कळू दे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, सौभाग्यवती ह्या सगळ्या प्रकारात तुमच्याशी कशा रिॲक्ट झाल्या, म्हणजे अजूनही घरात तुम्हाला मारहाण होते वगैरे असं काय आहे का?
हं.
बरं का, हे वैशिष्ट्य असं की मी माझ्या पत्नीची कधी म्हणजे ह्या बाबतीमध्ये की माझा नवरा कसा आहे, माझी पत्नी मला सपोर्ट करते, ही सर्वात माझी जमेची बाजू आहे. की मी गेलो किंवा काय असलं समजा, हा नाही नाही बरं का सांगतो आता ते आहेच, ते येईलच, त्याचा काय विषय नाही.
नाव सांगितलं नाही तुम्ही वहिनीचं
आणि ती अशी माऊली आहे की तिनं त्या तमाशासाठी ऐंशी कलाकार त्यावेळेला तिनं स्वतः म्हणून घातलेलं आहे, करून घातलेलं आहे. रात्री देखील ती महिला आल्या, बाया पोरं त्यांचे आले का आज काल का
आज आज.
आजच्या कार्यक्रमात.
रात्री रात्री आजच्या कार्यक्रमाच्या रात्री माझ्याकडे आलेल्या महिला, त्यांना देखील त्यावेळेला करून घालणे हे कुणाचं काय शक्य नाही.
हं. हं.
दहा माणसं होती का रात्री जेवायला माझ्या?
वहिनीचं नाव सांगा ना.
हां, लता लता म्हणून आहे. मी तिथे ला लाडाने तिला पप्पी म्हणतो, पप्पी म्हणतो, लाडाने पप्पी म्हणतो
काय? बर बर
हं.
आणि पोरं मला पप्पा म्हणतात.
बर म्हणजे पप्पाची पप्पाची बायकोची पप्पी.
असं ते
बरं सर, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही एवढा हसत खेळत राहताय, मला सांगा, अ, इतका तमाशा तुम्ही म्हणजे तयार सुरुवात करून दिला, त्यावेळेला समाजाकडून किंवा पेठ गावातून मी मगाशी उल्लेख केला की त्यावेळेला पिंजरा सिनेमाची क्रेज होती, म्हणजे क्रेज अगोदरच होती त्याची, पण शिक्षकानं तमाशा करणं किंवा शिक्षकानं एखादा तमाशा कलावंतांसाठी काम करणं किंवा काही त्याच्यातनं अनैतिक संबंध असेल का, किंवा त्याच्यानंतर त्या नादानं तो जातोय का, किंवा काय त्याला छंद आहे का, या नजरेनं तुमच्याकडे बघितलं का हो?
हम्म. हो. हम्म. हम्म. भरपूर लोकांनी. कसं आहे, लोकाचा बघण्याचा दृष्टिकोन तोच असतो. ही मास्तर जो आहे तो आता बिघडलेला आहे आणि तमाशाकडे जातोय म्हणजे तो बिघडलेला आहे शंभर टक्के, म्हणजे ते नव्याण्णव टक्के म्हणणार म्हणणार
शंभर टक्के बिघडलं.
नावच पडलं होतं तुम्हाला.
नावच पडले. म्हणलं आला बघा आता पिंजऱ्यातला मास्तर आहे, आता उद्या तमाशाला कुठल्या तरी जातोय मग म्हणले,
पिंजऱ्यातला मस्त.
हां.
त्याच्या डोक्यावर झालाय परिणाम, असे लोक बोलायला लागले हो
हो.
त्या आता मास्तर लोक बिघडलाय असं म्हणतात, पण मग ह्या आता या चार दोन चार सहा वर्षामध्ये असं आमच्या निदर्शनास आलं की मास्तर लोकांनीच ह्या तमाशा कलाला उचलून धरलं आहे.
बापाबद्दल.
मग त्यात उदाहरणार्थ आमचे संपतराव पार्लेकर सर असतील, व्हिडिओ टाकणं, त्या कलावंताची मुलाखत घेणं, आमचे थोरात सर असतील की त्या कलावंतांच्या बरोबर व्हिडिओ करणं, त्यांच्या मुलाखती घेणं, किंवा बी डी चव्हाण असतील पेठचे, या कलावंतासाठी काही त्यांना काही मदत असेल ते करणे, किंवा बेल्ल्याचे आमचे वसंतराव जगताप असतील की त्या कलावंतांना त्यांचंसुद्धा असं उदाहरण देता येईल, तमाशा फड ते संच आला वेळानं, मग ते संस्थेची जी काही जेवणाची व्यवस्था होती ती अकरा वाजले म्हणून गेले सगळे निघून.
होय. हम्म. हो हो
मग आता हे जेवत कुठं बाहेर जेवत बसतील, त्यांचे पाच सात दहा हजार रुपये जातील तीस लोकांना जेवायला, पाच सात हजार रुपये तर जातील.
घरी बोलवलं आणि रात्री साडे अकरा बारा वाजता जेवण करून घालणार असेही कुटुंब आहेत आज.
माझ्या देखत झालेली घटना आणि बालवीत
म्हणजे तुम्ही होता
अ,
होते.
साक्षी.
हो.
सर अ, खूप सुंदर. मग मला सांगा, हे सगळं तुम्ही स सोसलं, पण तुम्हाला माहिती होतं माझा रस्ता सरळ आहे.
हं, अगदी शंभर टक्के.
या मताशी सहमत आहे का?
हो हो. नाही नाही, काल परवा बरं का, हे गंमत म्हणून सांगतो. मी विजय कदम म्हणून तिथे एक बेल्हेला गेल्यानंतर ते आलेले होते.
आले डान्सर.
मग ते डान्सर, हां, मग त्यांचा फोटो आम्ही आपले सेल्फी, मला काय सेल्फी काढता येत नाही, ते आपला आज मनमुराद हसणारा प्राणी, आपलं आनंद घेणारा प्राणी.
हं.
मग ते विजय कदम माझ्या शेजारी बसल्यानंतर मला सेल्फी काढता येत नाही, मग त्याने ते सेल्फी काढला आणि ती माझ्या मंडळीला पाठवला.
हं. हं.
म्हटलं तुला काय काळजी करू नकोस, आता घरकाम करायला मालकीण येते, म्हटलं तू काय चिंता करू नकोस. असं मी तिला ते फोनवर सांगितलं, काळजी करू नकोस म्हटलं, आता ही फोटो पाठवला या, ते म्हटलं आमचं मेतकूट जमलंय, म्हटलं तू काळजी करू नको.
हां. मग?
मग ते मालकीने सांगितले फोनवर मला, अहो म्हणले तारुण्यामध्ये तुम्हाला हे जमलं नाही आणि आता काय तुम्ही करताय, याच्यामध्ये माझं यश आहे ना,
बरोबर बरोबर.
हो, हो, हो.
हा या या गोष्टीमध्ये यश आहे.
हो.
माझी बायको मला म्हटली ज्या काळामध्ये तुम्हाला ते तुमच्या हातून ते घडलं नाही, हा घडलं नाही, आणि आता तुम्ही काय शक्य करणार आहे, ही तुमची झूट बात आहे म्हणली, ही
शक्य होतं त्यावेळी घडलं नाही.
हां.
मला फसवण्यासाठी केलेली आयडिया आहे म्हणली, संपला विषय.
नाही, हे सर मला पटतंय नेहमी. त्या अ, वहिनीसुद्धा खूप तुमच्याशी हसत खेळत असतात आणि इथं आम्ही वरचेवर येतो किंवा त्या पलूसला एकदा आले होत्या एक दोनदा, तर ते खूप हसत खेळत आणि
होय
हां.
त्यांना स्वीकारतात. सगळ्यात महत्त्वाचं की त्यांच्याशी कुठलीही माणसं कितीही इथे येऊ देत, त्या कंटाळत नाहीत.
नाही, चेहऱ्यावर नाराजी नाही कधी.
दोन महिने त्या आणि त्यांच्या स्वतःच्या जावेनं अ, ह्या रिहर्सल चालू असताना लोकांना भाक
जेवण करून
हो
जेवण करून घातलेलं आहे.
घातलं.
आणि सर चार महिने बाहेर होते हे खरं, पण आल्यानंतर सरांना जायला एक रुपया नव्हता पंढरपूरला. बदली संस्थेने केली, संस्थेनं बदली केली, तुम्ही तमाशा करताय, बाहेर जाताय, रजा
हो, आत्ता बोलताना सांगितले.
हम्म, ते
हां.
आहे तुमची, तर ते पंढरपूरला बदली केल्याबरोबर सरांना जायला पैसे नव्हते, पण त्यांना पांडुरंग पाठीशी उभा राहिले.
पुन्हा हे झालं
हां.
तिसंगीला जाता जाता पंढरपुरात एका माणसाने एक वर्षभर
सांभाळा मला.
चांगलं.
सांभाळलं त्यांना आणि जेवण दिलं. ही वस्तुस्थिती आहे सर. हां.
एक एक प्रसंग सांगतो तुम्हाला, फार मोठा प्रसंग आहे. एक दिवशी मी पाच साडेपाचला घरी आलो. माझी मुलं, दोन मुलं होती, मुलगा बी झालेला होता एवढं अमोल, आणि ह्या दोन मुली. तिथे गेल्यानंतर साडेपाचला शाळा सुटल्याला मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर काहीतरी वाचत बसलेलो होतो. मग मालकीन गपच बसलेली होती. अहो म्हटले, मी मालकीन नेली परा तिकडं दोन वर्षानंतर. आणि मग म्हटले आता सर्वांचं पैसे दिले, इकडे दिले, माझ्याकडे एक रुपया नव्हता. आणि त्या दिवशी घरात खायला काहीच नव्हतं. आता मुलं तरी दोन तीन आहेत. आणि मग बसलो चिंतातूर होऊन. मग म्हटले आज काय नाही, आता काय तू लोकांच्या गावात आपण काय करायचं, मी शिक्षक, आता काय करायचं. एवढ्यात हुसेन भाई म्हणून त्या शाळेच्या शिपाई, माझ्या मुलाला ताप येतोय, मालकीन समोर आहे, आणि ते माझ्या मुलाला ताप येतोय, आम्हाला ताप येतोय म्हणून तुम्ही सारखी चपाती घालू नका, आणि मी बदलून त्यांना खाद्य ते मक्याचं ते ज्वारी पीठ घेऊन पाहिली, दोन पायल्याचं पीठ घेऊन आलेलो होता. मी मालकीनीकडे बघितलं, मालकीने म्हणले तू सांगितलं का हुसेनभाईला वगैरे काय? हो मी कशाला बोलले म्हणलं. त्या हुसेनभाईला काय समजे ना, बापा बाई त्या हुशीनबाईला कळलं ना, ते रडायला लागला, काय झालंय म्हणलं काय. अरे म्हणलं खरंच आमच्याला खायला काय नव्हतं. मग त्याला ते पटलं. मग असे प्रसंग आले ना, हे आम्ही दोघांनी ते प्रसंग काढलेले मालकींनी मी.
हं. हो, हो, हो.
आणि हे झाल्यानंतर मग हे कुठंतरी आणि अजून तीच अंकले अंकले हा
अंकली अंकली म्हणून गावात होता तुम्ही. तिथं पण तुम्हाला काहीतरी प्रसंग आला ते असे बरेच ना?
फार मोठे प्रसंग.
हं, हं, हं. आप
ते गाव माझ्या पाठीशी उभं राहिलो, ते गाव.
सर ज्या गावात जाईल त्या गावात सरांनी अ, त्या मुलांच्यावर इतकं प्रेम केलं.
हा
त्यांच्या मुलांचे पालक सरांच्याकडे यायचे आणि विशेषतः गावातल्या मुलींची लग्नसुद्धा ठरवण्याचं काम, स पन्नास मुलींची लग्न केलेली आहेत.
लग्न पन्नास मुलीचे लग्न मी केलेले. होय
आणि ह्या संस्थेची, पेठची ही जी संस्था आहे, ह्याच्यात जवळजवळ तीस एक सेंटर आहेत, है की नाही, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज.
हो हो
ज्या ज्या ठिकाणी सरांची बदली झाली त्या त्या ठिकाणी त्या गावाला आपलेसं करायचं, मुलांच्यात रमायचं.
होय.
सरांचे फोटो असे आहेत की त्या शाळेच्या मुलांच्या गॅदरिंगला सरांच्या मुलांच्या बरोबर डान्स केलेले आहेत.
मी स्वतः होय हो, लहान लहान मुलांच्या बरोबर नाचायचं.
आत्ता फोटो आहेत त्याचे लहान लहान मुलांच्या बरोबर.
आपण नाचलं नाही
होय.
हां
सर की ती मुलं त्याच्यामध्ये सहभागी होतात, असं ते गणित असतं.
हां. सगळ्या इथं आपल्यासमोर आता अ, शाहीर रामहरी भाट बसलेत. बापू, तुमचे मानसपुत्र अ, इथं आहेत, बी.डी.चव्हाण सर. ह्याने आत्तापर्यंत जे काही सांगितलं या मताशी काय म्हणायचं तुम्हाला?
एक नंबर. आहो, त्यांचं एक उदाहरण त्यांनी सांगितलेलंच आहे. कुठं तिशिंगीला एक न्हाव्याचा म्हातारा त्यांनी सांभाळलेला होता,
हो हो
हं, हं,
दोन मुलं असून. मग सर आता पेठला जाणार तिथनं
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
येणार होते, तर ते म्हातारं सरांनी म्हणायला लागलं मला घेऊन चला. आता म्हणजे मी येऊन माघारी तुला बघून जातो म्हटले म्हाताऱ्याला,
होय
हं.
तुम्ही राहायचं तिथं. तर अक्षरशः त्या म्हाताऱ्याला इथं आणून सांभाळलं सरांनी आणि पुन्हा परत घालवलं. तर आठ दिवसाच्या आत त्या म्हाताऱ्यानं फास लावून घेतला तिथं तिशिंगीत.
हो, अरे अरे.
आणि त्याची दोन मुलं, मुलगच त्या म्हाताऱ्याला बघत नव्हती.
हं.
तेच पोरात.
बरं, एक एक गोष्ट की हे सगळं खरं आहे, पण आत्ता अ, तुमचं बरोबर खूप चांगलं झालंय.
हां
तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आयुष्य तमाशात घालवलं,
बापू चष्मा
हां होय
लिहिलं भरपूर, सादर केलं, वगनाट्य लिहिली, काही रचना केल्या, भक्तिगीतं लिहिली, सगळं केलं तुम्ही.
हां हां
आणि मधल्या काळात चव्हाण सरांच्यापासून थोडं दूर होता तुम्ही, पण ह्या चार पाच वर्षामध्ये तुमचं आणि चव्हाण सरांचं खूप जवळीकतेनं पुन्हा तुम्ही जवळ आला, ह्याला कारण काय?
होय. त्याला कारण असं की हिथं आलो आणि सरांनी गाडी चार चाकी घेतलेली होती आणि ती गाडी पुढं त्या रोडला खानापूरकडं तोंड करून उभा राहिली होती.
हं,
आता म्हणलं सर मला समाधान वाटते, आता माझा सर चार चाकीत बसलेला फोटो काढून घ्यावा असं वाटतंय म्हणलं.
हं,
हां असं बापू ढिलं पडायचं नाही, खाऊन पिऊन तंग राहायचं. हे आमचं जवळीक म्हणजे प्रेमाचंच, कायमचंच प्रेमाचं होतं असं.
हं. सध्या तुमचं कौटुंबिक मुलांचं कसं आहे सांगा?
सगळ्याच मुलांचं चांगलं आहे.
हं.
आता मुलं कोल्हापूरला आहेत, ते चौघंजण आहेत तिथं.
हो.
आता दोघा दोघात म्हणजे तीन तीन मजली बंगलं बांधलं तिने.
हो.
पुन्हा सात गुंठ्यात गोडाऊन आहे मोठं, चार चार पाच गाड्या आहेत मोठ्या, करोडपती आहेत पोरं.
हो. हो. पोल्ट्री.
पण पोल्ट्री मोठे दहा दहा हजार कोंबडीची पोल्ट्री, मग पांढऱ्या नाही देशी.
आहेत. हो. हां. हां.
मग ते सारखंच त्यांचा तोच व्यापार असतो.
हां, हां.
पुन्हा मशनी आणले पिल्ली काढायच्या, हे सगळं तिकडे चाललं व्यवस्थित.
हो. सगळं आहे. मग अ, तुम्हाला हे तुम्ही तिथं मुलांच्याकडे राहता, सरांच्याकडे राहताय. मुलांचा कसा विश्वास आहे हो सरांच्याकडे?
मुलांचा विश्वास भयंकर आहे. लहान लहान असताना सुद्धा मुलांच्या जवळ आम्ही सरांच्या जवळ असायचं. मग मला एकट्या म्हणजे चौथ्या नंबरच्या पोरानं सांगितलं, बापू म्हणजे आमची आई मेली आहे, आता निदान आम्हाला आई म्हणून तुमची सेवा करू द्या, तुम्ही आमच्याजवळ राहावा. ही काल परवाची गोष्ट.
हं.
मग दोन महिने मला तिथे ठेवून घेतला. ठेवून घेतल्यानंतर म्हटलं आता मला करमना पोरानं, म्हटलं मला पेढीला घालवा. मग ते चार चाकी गाडीत नाही इथं घेऊन आला मला आणि इथं सोडलं. मग आता वॉचमन लावून दिला आहे. मी काय म्हटलं गुरुवारपर्यंत येतो तिकडे, तर वॉचमन लावून दिला इकडे.
हं. ते जाणार आहे तुम्ही उद्या. पण एक अ, मला म्हणायचं आहे की हे चव्हाण सरांचा जो छंद आहे आणि तुमच्यावर जे प्रेम आहे त्यांचं, अ, ह्या या बाबतीत तुम्हाला त्यांच्याविषयी काय म्हणायचं?
हां हां ते तुम्हाला सांगू, एवढा हजर जबाबी कलावंतही नाही,
हं.
मळून करू बसेल.
असं हजर जबाबी सर आहे.
माणुसकी.
माणूस माणुसकीचा प्रश्नच नाही तिथं. म्हणजे आता त्यांच्या बायकोला मी मुलगीच मानले,
म्हणलं
हो.
त्यांना माणूस कुत्रं मानले.
हो.
तिथं अगदी म्हणजे माझ्या मुलांच्या जवळ नाही अशी व्यवस्था माझी. आता सकाळी उठले की मोठा ग्लास भरून दूध दूध देतात, पुन्हा गोळी द्यायची, सरस गोळी देतात.
हो. हं. हं.
आणि ते झालं की मग जेवणाला बी दूधच, पुन्हा तीन वाजता आणि दूध, पुन्हा संध्याकाळी दूध, असं असतं.
हं.
आणि नियमानं गोळ्या.
अ, हे होते शाहीर रामहरी भाट आणि सर्वांच्या साक्षीनं अ, या ठिकाणी अ, आदरणीय बी डी चव्हाण सर आणि त्यांच्यावरशी संवाद केलेले थोरात सर, शेजारी अनेक सर्व दिग्गज मंडळी बसलेले आहेत. खरोखर आज खूप आनंदाचा एक क्षण आला आणि आपण पेडमध्ये आलो. दिवस सार्थकी लागला असं मला नेहमी खरोखर वाटलं, कारण लोककला लोककला तमाशा किंवा सगळ्याच लोककला याच्यावरती प्रेम करणारी आनंदी माणसं आहेत.
होय होय, तुमचं स्टॅमिना पण प्रचंड आहे.
प्रत्येकजण आपण आनंदासाठी जगत असतो. चुकलं की फटका आहे, हे सर तुम्ही मला नेहमी सांगता, आलं का लक्षात?
हो. हो, अगदी शंभर टक्के.
कोणी असू दे.
हो.
आणि म्हणून मी चुकलो नाही म्हणून आज माझं घर जाग्यावर आहे, म्हणजे शेत जाग्यावर आहे.
हां. हो, हो.
सर एक गुंठा सुद्धा गेला नाही, लक्षात आलं का?
अगदी, अगदी.
एवढं होऊन सुद्धा सरांनी कर्ज फेडलं स्वतःच्या हिमतीवरती.
अगदी, अगदी.
मुलगा स्वतः त्याचा इंजिनियर झालेला, पण स्वतःजवळ पाहिजे म्हणून त्यांनी इथं आणला आणि तो सूत्र काम इथं करतो. आणि घरातली माणसं खूप चांगली आहेत आणि सरांना ॲडजस्ट करतात.
होय,
आणि सर खूप सगळ्यात महत्त्वाचा पुन्हा तर आशीर्वाद.
घरातली माणसं चांगली असल्याशिवाय सर हे शक्यच नाही ना.
हां, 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 हां. नाही होत, नाही होत.
आणि खूप
आणि शंभर एक आंब्याची झाडं आहेत, प प खायला देतो, सर्व पेट्या भरून देतो. माझे विद्यार्थी येतात.
हं.
माझे पी आर नरडे म्हणून विद्यार्थी आहे, डॉक्टर आहे, राजू नरडे आहे, डॉक्टर बिचुकले कोल्हापूरला आहे. मी आजारी पडलो तरी डॉक्टर पहिले येतात माझे विद्यार्थी. माझी सर्वात मोठी संपत्ती कोण विचारलं तर मी म्हणे माझे विद्यार्थी.
हं.
माझे विद्यार्थी फार मोठी माझी संपत्ती आहे.
खरं आहे.
असं करून झालं की पोरं येतात.
या सर्वांशी आपण खूप सुंदर संवाद साधलाय. भेटूया पुन्हा कधी असा योग आला.
नमस्कार.
नमस्कार.